विद्यापीठामध्ये असो, सोशल सायन्स आणि त्यामध्ये इतिहास, सगळ्या शाखांचा संबंध असणारं, सर्व शाखांना जागृत करणारं आणि खरा त्यांचा इतिहास पुढच्या जनरेशनपर्यंत पोहोचवणारं असं अत्यंत महत्त्वाचं हे इतिहास डिपार्टमेंट. आणि या मताशी तुम्ही सुद्धा सहमत व्हाल. मी सुद्धा राज्यशास्त्राचा शिवाजी विद्यापीठाचा स्टुडंट आपल्याला माहिती आहे, पण त्यावेळेला आम्ही अभ्यास कमी केला आणि बाकीच्या ऍक्टिव्हिटी जादा केल्या, पण त्या ज्या समाजाच्या उपयोगाच्या होत्या. आणि आज सुद्धा या सोशल सायन्स विभागामध्ये असणारे अनेक रिसर्च करणारी मुलं आहेत, अनेक लेखक म्हणून सुद्धा काम करणारे आहेत. तेव्हा जे काही तरुण नवीन लेखक असतील, नवीन रिसर्च करणारे मुलं मुली असतील, त्यांना तुम्ही टॉपिक द्या, त्यांना तुम्ही सब्जेक्ट द्या. आणखी मग मला आठवतंय, एक सातारा जिल्ह्यातल्या, नाव मी विसरलो, पण नलवडे म्हणून, काय नाव, दमयंती, करेक्ट, कोण बोलला, दमयंती नलवडे. तर ह्या दीपक नलवडे भैयाचा एक मित्र होता, तर त्याचं काहीतरी ते रिलेशन, हा त्यांची बहीण दमयंती नलवडे, तर आमच्या पुढं होत्या त्या, आमच्या पुढं होत्या. आणि त्यांनी सातारच्या प्रतिसरकारमध्ये महिलांचा सहभाग हा विषय घेतलेला होता आणि त्यावरती त्यांनी काही काम केलेलं होतं. म्हणजे हे थोडंफार माझ्या सर आले म्हणून लक्षात आलं, माझं वाचन खूप कमी असतं. तेव्हा असं जर आपण काही करू शकलो, अगदी आपल्या कॉलेजची सुद्धा काही मुलं जे पी जी नंतर रिसर्चकडे असतील, तर या बाबतीमध्ये आपण विचार करायला काय हरकत नाही. आणि खास करून खास करून मग पद्मभूषण नागनाथ अण्णा असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, हुतात्मा किसन अहिर असतील, आईसाहेब असतील, अशा सगळ्या अशी जी काही आपली वाळव्याशी संबंधित असणाऱ्या मंडळींच्या बाबतीमध्ये जर कोण असं काही रिसर्च करणार असेल तर त्या संदर्भामधली सर्व जबाबदारी घ्यायचं काम वैभव नायकवडी करतो. तेव्हा आजच्या या स्मृतिदिनाच्या निमित्तानं खरं आपण सगळेच अवनी सरांना आज मुलाखती आहेत विद्यापीठात, आणि असं असताना सुद्धा त्यांनी वेळ काढला. सकाळी इथं साडेआठला पोचले, त्याचबरोबर शाळेकडं अण्णांचं ऑफिस, त्यानंतर साखर शाळा वगैरे या ठिकाणी जाऊन आले.
आत्मीयता असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही. अनेक मंडळींचे अनेक अनुभव येतात, कोणाचं काय काय असतंय ठीक आहे, पण सकाळी लवकर उठले, आवरून तुमच्यावर आले, येणं, कामकाज करणं आणि पुन्हा जे आपलं कर्तव्य आहे त्यासाठी जाणं, हे आत्मीयता असल्याशिवाय होत नाही. आणि म्हणून अवनी सरांना सुद्धा त्यांच्या पुढच्या बाकीच्या डेव्हलपमेंटसाठी, त्यांच्या पुढच्या कार्यकर्तृत्वासाठी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीनं शुभेच्छा देतो. खरं मी काय आज जास्त काही बोलणार नव्हतो. आता अक्काचे विषय सुद्धा अजून खूप मागं राहिले बोलायचे. खरं आईसाहेब म्हणजे अण्णांचं जनसंपर्काचं मुख्य साधन होतं. रयत पासून स्वामीपर्यंत नोकऱ्या लावणं, बदल्या करणं, लोकांच्या अडचणी काय असतील त्या सोडवणं, त्याचबरोबर गावात आष्टा पोलीस स्टेशन पासून मुख्यमंत्र्यांपर्यंत रेव्हेन्यू असेल, फौजदारी असेल, सगळ्या कटकटी असेल, हे कामकाज करणं, आणि ज्याला कोण काही नसेल त्या ठिकाणी आईसाहेब. अगदी आम्हा भावंडांच्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर आईसाहेबांच्यामुळेच आमचं शिक्षण पूर्ण झालं आणि आईसाहेबांच्या प्रयत्नामुळं राज्य सरकारला त्यावेळेला निर्णय घ्यावा लागला, जी आर काढावा लागला की ज्या मुलांचे वडील स्वातंत्र्य सैनिक असतील आणि त्यांच्या आजोबा किंवा आजी स्वातंत्र्य सैनिक असतील तर वडिलांच्या स्वाक्षरीशिवाय वडिलांच्या स्वाक्षरीशिवाय आजोबा आजीच्या स्वाक्षरीवरती त्यांची सगळी प्रकरणं मंजूर करावे. आणि म्हणून त्याचा पहिला फायदा अक्काला झाला आणि त्यानंतर आम्ही सगळे, कारण शिक्षणाधिकारी त्यावेळेला चव्हाण, कोल्हापूरचे शिक्षण,
खान खान साहेब होते, खान खान साहेब मुस्लिम.
तर त्या शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रपोजल नाकारला अक्काचं. आईसाहेब भेटायला गेल्या, शिपाईने सांगितलं कोणतं लुगडं नेसलेल्या बाई आल्या तुम्हाला भेटायला, खेडूत आहे. त्यांना सांगितलं अरे, त्यांना सांगितलं की साहेब भेटणार नाही. आईसाहेबांनी सांगितलं अरे बाळा त्याला परत सांग की मी भेटायला आलोय. अगदी मग परत तो भेटला. भेटल्यानंतर सांगितलं, ओ मावशीबाई, हे आमच्या अधिकारात नाही, हे होत नाही आणि तुम्ही उगाच वेळ माझा घेऊ नका. अरे बरं बाबा, हे करण्यासाठी काय करायचं तेवढं सांग. ते तुमच्यानं होणार नाही, त्याला खूप मोठं लागतं काम. राज्याच्या सरकारचा निर्णय व्हायला लागतो, कॅबिनेटचा जी आर निघायला लागतो. बरं बाबा, ही कोण करतं? हे राज्याचा मुख्यमंत्री करतो. बरं बाबा ठीक आहे. आणि आईसाहेब बाहेर आल्या, त्या वाळव्याला आल्या, पण वाळव्यातनं मुंबई वसंतदादा मुख्यमंत्री, वसंतदादांना भेटल्या. वसंतदादांना सांगितलं, अरे हे बघा पोरांचं, भावाच्या पोरांचं काय काय चाललंय. तो प्रपंच करत नाही, सह्या बघत नाही, करत नाही, आणि हे पोरांना कोणी शिकवायचं? आई साहेबाने ही सगळी कथा वसंतदादांना सांगितली. वसंतदादांनी सांगितलं, आई तू थांब. आणि दादा सुद्धा आपल्यापैकी काही मंडळींना माहीत आहे वस्कर, आई सु आईच म्हणून दादा पण हाक मारायचे. तेव्हा यशवंत हप्पेंना सांगितलं ते सगळं कर. सेक्रेटरीला बोलवलं, त्या खात्याच्या मंत्र्याला बोलवलं आणि कॅबिनेट होती त्यामध्ये तो जी आर काढला. जी आर तो यशवंत हप्पेंनी आईसाहेबांच्याकडे दिला. आईसाहेब तो जी आर घेऊन त्या अधिकाऱ्याला जाऊन भेटले आणि तो जी आर बघितल्यानंतर तो उठून उभा राहिला अधिकारी, आईसाहेबांच्या पाया पडला, माझी चूक झाली म्हटला. आणि मग ते सगळं समजून घेतलं आणि मग आमचं कामकाज झालं. त्यामुळं आम्हाला स्वातंत्र्य सैनिकांची आम्हा भावंडांना पेन्शन मिळाली. त्यामुळं आमचं काहीतरी काहीतरी तिथलं कामकाज भागलं. अशी एक नाही कितीतरी किस्से आपल्याला माहिती आहे. रत्नाकर वाघ सांगलीचे कलेक्टर भेटायला गेले जिना, शिपायाला सांगितलं, बाबा सांगा तुमच्या साहेबांना तुमची आई आल्या खाली. रत्नाकर वाघांच्या आईंचं निधन झालं होतं. आणि असं मेसेज म्हटल्यानंतर वाघ साहेब वरनं खाली आले. खाली आल्यानंतर काय होतं ते समजून घेतलं आणि मग त्यानं वाघ साहेबांनी आई साहेबांना विचारलं, तुम्ही असा निरोप का मला दिला? आई साहेब त्यांच्यावर बोलल्या आणि त्यानंतर वाघ साहेब न बोलवता सुद्धा कारखान्याची उभारणीचं काम चाललं होतं. वाघ साहेब इथं आले आणि इथं जाणं येणं आणि मग म्हणजे सांगायचा हेतू, आई साहेबांनी कधीच कुटुंब मर्यादित ठेवलं नाही, एकूण सर्वांच्यावरती प्रेम केलं. स्वातंत्र्य सैनिकांना सुद्धा त्यावेळच्या परिस्थितीमध्ये जेवणापासून त्यांना लपवून ठेवण्याचं काम केलं. असं खूप महान काम त्यांनी केलं आणि त्यांचा आज स्मृतिदिन. त्या निमित्तानं आपण सर्व तरुणांनी, सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्यावरचं जयामामांनी लिहिलेलं पुस्तक ठीक आहे, काही प्रमाणामध्ये त्यामध्ये माहिती कमी असेल, पण त्यांनी तो प्रयत्न केला, तो आजच्या नामांकित लेखकांच्या पेक्षा सुद्धा सुपिरियर म्हणावा लागेल. कारण आपण बघतो युद्धाच्या वेळेला माझी गन आहे, मी घरातनं घेऊन येतो असं म्हणून चालत नाही. तिथं दगड असला आणि तो समोरच्यावर मारला तरी सुद्धा ते युद्धाच्या वेळचं शस्त्र हे सगळ्यात महत्वाचं शस्त्र. आणि म्हणून जयामामांनी तोडक्या माडक्या भाषेत सुद्धा जरी ते लिहिलं असलं तरी सुद्धा अवनी साहेब आजच्या मोठ्या इतिहासकाराच्या किंवा मोठ्या लेखकाच्या पेक्षा सुद्धा आम्हाला ते अधिक प्रिय वाटतं आणि ते त्यात सुपिरियर वाटतं. आपण तरुणांनी आईसाहेबांचं काम, आईसाहेबांची समाजाबाबतची असणारी तळमळ, आईसाहेबांनी केलेलं स्वातंत्र्य चळवळीत आणि स्वातंत्र्यानंतरचं कामकाज ही माहिती घ्यावी आणि यामधूनच आपणही आपलं करिअर करावं, आपलं व्यक्तिमत्व असं घडवावं की ज्यामधून तुम्ही यशाची शिखरं पादाक्रांत करालच, पण त्याचबरोबर आपण इतरांना सुद्धा उपयोगी पडाल, समाजासाठी उपयोगी पडाल आणि समाजाचं सुद्धा काम होईल. एवढंच आजच्या या स्मृतिदिनाच्या निमित्तानं जर आपण ठरवलं तर निश्चितपणानं आई साहेबांना श्रद्धांजली अर्पण केल्यासारखी होईल. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.